नमस्कार. प्रियाने मधुभाऊंचे कान भरलेले असतात, त्यामुळे मधुभाऊ स्वतःहून सायली अर्जुनला न सांगता सुभेदारांचं घर कायमचं सोडून गेलेले असतात. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सायली अर्जुन आउटहाऊसमध्ये आलेले असतात, पण त्यावेळेला त्यांना तिथे मधुभाऊ कुठेच दिसत नाही. तेव्हा सायली खूपच घाबरते. सायली अर्जुनला बोलते, अर्जुन सर, अहो कुठे आहेत मधुभाऊ? मधुभाऊ आपल्याला न सांगता असे बाहेर पडूच शकत नाहीत. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, सायली काहीतरी घोटाळा आहे, आपल्याला लवकरात लवकर मधुभाऊंना शोधलं पाहिजे, नाहीतर खूपच मोठं संकट येऊ शकतं. तेव्हा लगेच सायली म्हणते, अर्जुन सर तुम्ही काय बोलताय मला खरंच कळत नाही, पण तुम्ही जे काही बोलताय त्याचा विचार मात्र केलाच पाहिजे. अर्जुन सर चल चला लवकर, लवकरात लवकर आपण बघूया मधुभाऊ नक्की कुठे गेलेत. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सायली आणि अर्जुन मधुभाऊंना शोधत असतात. महिपतची माणसं मधुभाऊंना मारायला टपलेली असतात. प्रियाचा प्लॅन यशस्वी होत असतो. सायली अर्जुनला म्हणत असते, अर्जुन सर माझ्या मधुभाऊंना काही झालं तर मग मी स्वतःला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, सायली अजिबात काळजी करायची गरज नाही, माझा शब्द आहे तुम्हाला, मधुभाऊंना काहीच होणार नाही. तेव्हा मात्र सायली बोलते, तुम्हाला वाटतं तेवढं सोपं नाही ते, काहीतरी घोटाळा आहे. खरं सांगायचं तर मला समजत नाही की काय करावं ते आता, पण लवकरात लवकर काहीतरी निर्णय घ्यायलाच पाहिजे. सायली अर्जुन आणि मधुभाऊंना शोधत असतात, पण मधुभाऊ कुठेच सापडत नसतात. शेवटी एका रस्त्यावर मधुभाऊ रस्ता पार करताना दिसतात. तेवढ्यात मात्र सायली मोठ्याने हाक मारते, मधुभाऊ. भरधाव वेगाने ट्रक येत असतो. तो ट्रक बघून मात्र सायली खूपच घाबरते आणि सायली स्वतःच्या जीवाचा विचार न करता मधुभाऊंच्या दिशेने धाव घेते आणि मधुभाऊंना ऑलरेडी वाचवते. तो ट्रक तिथून निघून गेलेला असतो. त्यावेळेला अर्जुन मोठ्याने ओरडतो, ए थांब थांब थांब, आणि अर्जुन त्या ट्रकाचा नंबर लक्षात ठेवतो. तेव्हा मात्र सायली मधुभाऊंना म्हणते, मधुभाऊ काय हे, कुठे निघाला होतात तुम्ही? मधुभाऊ तुम्हाला सांगितलं ना तुम्ही घरातून बाहेर नाही पडायचं म्हणून, तरीसुद्धा तुम्ही घरातून बाहेर का पडत होतात? त्यावेळेला लगेच मधुभाऊ बोलतात, सायली बाळा अगं असं काय करतेस, किती दिवस मी तुझ्याकडे पडून राहणार आहे, कधी ना कधीतरी मला स्वतःहून बाहेर पडायलाच पाहिजे होतं. तेव्हा सायली बोलते, मधुभाऊ हे तुमच्या मनात कुणी भरवलं? जरी मी तुमची मुलगी असले तरीसुद्धा मी तुमची जबाबदारी घेऊ शकत नाही का? मधुभाऊ तुम्ही मला एखादी गोष्ट पाहिजे असेल तर दिली नाहीत का? मधुभाऊ प्लीज असा विचारसुद्धा करू नका तुम्ही. तुम्ही जर का असा विचार करत असाल तर खरंच तुम्ही चुकताय. मधुभाऊ माझ्यावरती विश्वास ठेवा.
सगळं काही नीटच होईल, पण तुम्ही असं घराबाहेर पडणं चुकीचं आहे. तेव्हा अर्जुन मधुभाऊंचा हात हातात घेतो आणि म्हणतो, मधुभाऊ मी तुम्हाला एकच प्रश्न विचारू, तुम्ही असं का केलं मधुभाऊ? तुम्हाला असं वागायची गरजच काय होती? खरं सांगायचं तर तुमचं हे वागणंच चुकीचं आहे मधुभाऊ. मुळात तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र मधुभाऊ बोलतात, पुरे, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. खरं सांगायचं तर मला आता कोणालाच काही सांगायचं नाही. तेव्हा अर्जुन बोलतो, मधुभाऊ प्लीज असं करू नका. मधुभाऊ तुम्हाला कळतंय का तुम्ही काय बोलताय ते? अहो जरा विचार करा. तुम्ही जर का असं म्हणत असाल तर मिसेस सायलीनी काय करायचं? अहो त्यांचं किती तुमच्यावरती प्रेम आहे आणि तुम्ही असं वागता. मधुभाऊ प्लीज जरा विचार करा. तेव्हा मधुभाऊ बोलतात, अर्जुन मग मी काय करू? ती प्रिया आली होती माझ्या रूममध्ये, तिने मला सांगितलं किती दिवस इथेच पडून राहणार आहात. बिचारे सायलीची काय दशा होते बघितलं नाही का? तिलाच बिचारीला टोमणे ऐकावे लागतात. आणि तुमचं नाव किती मोठं आहे अर्जुनराव. खरं सांगायचं तर जावई बापू मला तुमच्या नावाला धक्का नाही लावायचा. तेव्हा लगेच अर्जुन सायलीकडे बघतो. त्यावेळेला सायली अर्जुनला बोलते, अर्जुन सर गाडी काढा आणि लवकरात लवकर मधुभाऊंना घरी घेऊन चला. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सायली अर्जुन मधुभाऊंना घरी घेऊन आलेले असतात. त्यावेळेला प्रियाचं लक्ष मधुभाऊंवरती जातं आणि प्रिया स्वतःशीच बोलते, हा म्हातारा जिवंत, हा म्हातारा दचकला कसा नाही अजून? झालं, परत एकदा सगळी वाट लागली. आता सगळं काही माझ्यावरतीच थोपवणार. काही झालं तरीसुद्धा आता कोणतीच गोष्ट साध्य होणार नाही म्हणजे नाही. आता काय करू तेच कळत नाही. तेवढ्यात प्रिया तिथून पळ काढत असते. तेवढ्यात सायली मोठ्याने ओरडते, थांब. तेव्हा लगेच कल्पना बोलते, काय झालंय? तेव्हा सायली प्रियाजवळ जाते आणि कसलाही विचार न करता सटासट कानाखाली मारते. आणि सायली प्रियाला म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव, हे घर जसं तुझं आहे तसंच माझं आहे. या घरात कुणी राहायचं आणि कुणी नाही हा सर्वस्वी प्रश्न माझा आहे. तू याच्यामध्ये ढवळाढवळ कशी केलीस? मधुभाऊंना फितवण्याचं काम कसं काय केलंस? अगं त्यांना काहीबाई सांगितलंस आणि त्यांना घराबाहेर काढलंस, लाज नाही वाटत तुला? खरं तर तुझ्यासारख्या मुलीला ना चांगलंच तुडवलं पाहिजे, पण काय करणार, संस्कार आड येतात ना. तेव्हा पूर्णाआजी बोलते, सायली काय झालंय? अगं काय एवढी चिडलीस तू? त्यावेळेला सायली बोलते, मग काय करू मलाच कळत नाही, मला समजत नाही काय करावं ते.
मुळात पूर्णाआजी मधुभाऊंच्या जीवाला धोका आहे हे माहिती असताना सुद्धा प्रियाने मुद्दामून मधुभाऊंना घराबाहेर काढलं. मधुभाऊंना घराबाहेर पाठवून तुम्हाला माहिती तरी आहे का त्यांना ट्रकने उडवण्याचा प्लॅन होता. तेव्हा मात्र पूर्णाआजी खूपच चिडते आणि पूर्णाआजी प्रियाजवळ जाते आणि प्रियाला बोलते, तन्वी हे सर्व तुझं कारस्थान. तन्वी मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती, तू असं का वागलीस तन्वी? तेव्हा मात्र प्रिया बोलते, प्लीज मधुभाऊ किती खोटं बोलाल, खरं सांगायचं तर खोटारडेपणाचा कळस आहे. त्यावेळेला लगेच पूर्णाआजी कसलाही विचार न करता पुन्हा एकदा प्रियाच्या कानाखाली मारते आणि प्रियाला म्हणते, लाज नाही वाटत, ज्यांनी तुझ्यावरती संस्कार केले त्यांना खोटं ठरवतेस? त्यावेळेला लगेच कल्पना बोलते, पूर्णाई तुम्ही तरी काय बोलताय, संस्कार आणि हिच्यावरती संस्कारांचं म्हणाल ना तर मधुभाऊंनी संस्कार फक्त सायलीवरतीच केले. खरं सांगायचं तर संस्कार या गोष्टीचा अर्थ तरी या मुलीला कळतो का? संस्कार काय असतात हे जर हिला माहिती असतं ना तर ही आज आपल्या वडिलांशी असं वागलीच नसती. मुळात मला हिच्या वागण्याचा खूप त्रास होतोय. खरं सांगायचं तर मला हिचंच वागणंच पटत नाही. पण कितीही काही झालं तरीसुद्धा मी या मुलीला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि या मुलीला मी सोडणार तर नाहीच. तेव्हा लगेच मधुभाऊ बोलतात, जाऊ देत ना कल्पनाताई, कशाला उगाच नको त्या गोष्टींचा विचार करताय, आणि काही झालं तरीसुद्धा नको त्या गोष्टींचा विचार करण्यापेक्षा मला प्लीज शांतपणे इथून निघून जाऊ दे. तेव्हा लगेच सायली बोलते, मधुभाऊ एवढं समजावलं तुम्हाला तरीसुद्धा तुम्हाला काही गोष्टी कळतच नाहीयेत. मधुभाऊ अहो जरा विचार करा तुम्ही काय वागताय या गोष्टीचा. मधुभाऊ तुम्ही तुमच्या लेकीच्या घरात आहात, तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. आता जर का या घराबाहेर कोणी जाणार असेल तर ती फक्त आणि फक्त प्रिया. मला या प्रियाला या घरात ठेवायचंच नाही. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, आली मोठी, मला घरातून बाहेर काढणार. सायली हे घर माझंसुद्धा आहे. त्यावेळेला सायली बोलते, हो ना, मग त्यातले संस्कारसुद्धा शिक. ते जर का संस्कार शिकलीस ना तर बरं होईल, आणि नको त्या गोष्टींचा आता विचार करू नकोस तन्वी, कारण मुळात तू कशी आहेस ना ते मला कळून चुकलंय. त्यावेळेला अर्जुन बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवा तन्वी, यापुढे जर का तू मधुभाऊंच्या बाबतीत कोणताही डिसिजन घेण्याचा प्रयत्न जरी केलास किंवा त्यांना काहीबाही सांगून त्यांना या घराबाहेर काढण्याचा प्रयत्न केलास तर मधुभाऊंच्या केस खाली तुला आरोप क तुझ्यावरती आरोप करेन आणि एक गोष्ट लक्षात ठेव, मधुभाऊंच्या जीवाला काही झालं ना तर तुला सोडणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, तरी पूर्णाआजीने प्रियाला घराबाहेर काढलं पाहिजे का?
आता.
कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.